ते वेगवेगळ्या जिल्ह्यातले साहेबांना भेटायला येतात या याच्यामध्ये साहेब सगळ्यांनाच भेटत आहेत त्यामुळे स्पेसिफिक अशी काही चर्चा झालेली नाही काही चर्चा नाही उलट साताऱ्यात महाविकास आघाडीचे इंडिया आघाडीचे मेळावे प्रत्येक तालुक्यात घ्यावेत अशा संदर्भात चर्चा होती त्यासाठी काही लोक आलेली मोहिते पाटील गट किंवा माडाच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाच्या कुणी आमच्याशी संपर्क साधलेला नाही कुणाशी आमचा संवाद नाही आहे आम्ही आमचा उमेदवार ठरवत आणलेला आहे आम्ही योग्य वेळी तो नाव जाहीर करू आणि आमचा उमेदवार त्या ठिकाणी सक्षमपणाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने किंवा आमचा मित्र पक्षाच्या वतीने आम्ही उभा करू देणार नाही ठरत आलाय आमचा उमेदवार जानकर हे आमच्याशी यापूर्वीपासून संपर्कात आहेत आणि दुसरं तुम्ही नाव घेतलं त्यांचा आमचा काही संपर्क नाही ते आता आमची महाविकास आघाडीच्या बैठकीत जागा वाटप झालेलं नाही त्यामुळे इंडिव्हिज्युअल जागांवरचे उमेदवार जाहीर करणं हे आमचा आज अधिकार नाहीये आम्हाला ती जागा मिळाल्यानंतर आम्ही त्याबाबतीतले उमेदवार जाहीर करायचं काम करू ज्योती मेटे प्रवेश करणार आहेत की नाही मला माहीत नाही पण बजरंग सोलोने आज प्रवेश करणार आहेत तर दुसरीकडे शिरूरमध्ये शिरूरमध्ये अजित पवारांना शिवाजीराव आढोराव पाटील यांना घ्यावं लागलं आज त्यांची उमेदवारी त्या ठिकाणी निश्चित झालेली आहे तर अजित पवार गाठाला किती उमेदवारी नाही त्यांची उमेदवारी निश्चित झाली असं मी कुठं वाचलेलं नाहीये अजून त्यांचा वीस तारखेला प्रवेश आहे असं मी ऐकलेलं आहे प्रवेश होऊ दे मग निवडणूक उमेदवारी जाहीर करू दे त्यावर आधीच भाष्य करायची घाई करण्याची आवश्यकता नाही आहे तुम्ही शिंदे आले तरी सुद्धा राज ठाकरे हवे हाच प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला आहे तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने हे प्रश्न निर्माण करताय आणि विचारताय याचा मला फार समाधान आहे की एवढी मोठी मेजॉरिटी असताना आणखी नव्या नव्या पक्षांची गरज का भासते कारण पूर्ण आत्मविश्वास नाही आहे का हा प्रश्न त्यातून तयार होतो प्रकाश आंबेडकरांना काँग्रेस जागांवर त्यांनी पाठिंबा दिलेला आहे पण त्यांनी नंतर असंही म्हटलं की तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या पक्षावर आमचा विश्वास नाही असं त्यांचं पत्र मी वाचलेलं आहे आम्ही आघाडीच्या चर्चेत आहोत त्यांच्याशी त्यामुळे असं जाहीर कोणतंही मत त्यांच्या बाबतीत मी प्रदर्शित करणार नाही आघाडी नाही झाली की मग त्याच्यावर बोलू किंवा आघाडी झाल्यावर त्या बाबतीत भाष्य करू आज विनाकारण ज्यावेळी एखाद्या पक्षाशी एखाद्या मित्रपक्षाशी बोलत असताना अशी जाहीर वक्तव्य करणं योग्य आहे तसं मला वाटत नाही म्हणून मी त्यांच्या बाबतीत कोणतंही भाष्य करणार नाही आणि कोणाविषयी बोलतो हो ना मग मी तेच उत्तर तेच देतोय ना अशी चर्चा चालू असताना एखाद्या जागांची वाटाघाटी चालू असताना चर्चेत असताना असं जाहीरपणाने मी कोणतंही वक्तव्य करणार हो नाही उमेदवार आमची आघाडीची मीटिंग जागा वाटप जाहीर झालं की त्यानंतर सर्व पक्ष घटक पक्ष आपापले उमेदवार जाहीर करतील आज काही प्रवेश आहेत हो बरेच प्रवेश आहेत औरंगाबाद जिल्ह्यातले काही प्रवेश आहेत गेवराई वगैरे महाराष्ट्रातले काही वेगवेगळे भागातले प्रवेश आहेत आणि बीडचा प्रवेश आहे नगरच्या संदर्भात लंकेंनी पुन्हा एकदा साहेबांची गाडी घेतली होती नगरसाठी प्रयत्नशील आहोत लंकेंना लंके फार लोकप्रिय आहेत आणि लंके उभे राहिले तर शंभर टक्के निवडून येतील आणि म्हणून त्याबाबतीत आम्ही या मताचे आहोत की लंके हे आमचे उमेदवार व्हावेत आणि बाबतीत आवश्यक ते सोपस्कार आम्ही योग्य वेळी पूर्ण करू हो त्यांनी हातात धरलेली मी बघितली मीच दिलेली असं आहे की अशी कोणताही तांत्रिक अडचण लंके साहेबांना तयार करायची माझी इच्छा नाही आहे त्यांनी ती स्वीकारली किंवा नाही याच्यावर मी भाष्य करू इच्छित नाही योग्य वेळी तुम्हाला आम्ही आमचा निर्णय कळू नगर लोकसभा मतदारसंघ नगर दक्षिणमध्ये तुतारी वाजवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका